नांदुरा येथे नवीन घरे मोठ्या प्रमाणात निर्माण होत असून नवीन मीटरची मागणी मोठ्या प्रमाणावर आहे. असलेली डीपी फार मोठ्या प्रमाणात ओव्हरलोड झाली असल्यामुळे नवीन कनेक्शन देणे बंद आहे आणि ज्या घरामध्ये लाईन सुरू आहे त्यांचे व्होल्टेज फारच कमी येत असून त्यामुळे उन्हाळ्याचे छेचाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये कूलर नावापुरतेच फिरत होते. पंखे सुद्धा अतिशय मंदगतीने फिरत होते. येथील लोकांना विद्युत असून उन्हाळ्यामध्ये हाल भोगावे लागले. विद्युत कमी येत असल्यामुळे येथील नागरिकांचे टीव्ही आणि फ्रीज जळाले असून लोकांची मागणी लक्षात घेता मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश एकडे यांनी हेगले नगरकरिता शंभर केव्हीएची डीपी जिल्हा नियोजन समिती बुलढाणा येथून पाच एप्रिलला मंजूर करून घेतली, परंतु डीपी आजपर्यंत बसविण्यात आली नाही. नवीन मीटरकरिता मागणी आणि जुन्या मीटर धारकांना मिळालेले कमी व्होल्टेज लक्षात घेता नवीन मंजूर डीपी तत्काळ बसविण्यात यावी, तसेच नवीन झालेली विद्युत वीज बिल वाढ रद्द करावी या मागणीकरिता नांदुरा तहसीलदार कार्यालयासमोर अकरा जुलैपासून दररोज सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत साखळी उपोषण सुरू राहील. या उपोषणाला सर्व पदाधिकारी भेट देतील. या निवेदनाच्या प्रती सर्व संबंधित अधिकारी आणि डॉक्टर राजेंद्र शिंगणे, माजी मंत्री तथा आमदार सिंदखेड राजा विधानसभा आमदार राजेश एकडे मलकापूर विधानसभा यांना देण्यात आला.
नांदुऱ्याला लागूनच हेलगेनगर एक नवीन वस्ती निर्माण झालेली आहे. तिथं फार मोठ्या प्रमाणात विजेचा शॉर्टेज आहे. नवीन घरांची दोनशे लोकांची नवीन मीटरसाठी अर्ज एम एस सी विभागाकडे दाखल झालेले आहे, परंतु असलेली डीबी ओव्हरलोड असल्यामुळे या लोकांना कनेक्शन मिळत नाही. आणि शिंदे सरकारने आल्या आल्या वीज बिलाची वाढ केली. ह्या दोन्ही गोष्टीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने साखळी उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. हे जनतेची मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन या उपोषणाच्या माध्यमातून सुरूच राहील. जोपर्यंत जनतेला न्याय मिळत नाही आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि इथून उठून घरी सुद्धा जाणार नाही.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.